आज आपण या ठिकाणी वाहन चालवण्यासंबंधी जे नियम असतात त्या नियमाच्या अनुषंगाने आज सुशील मुर सुशील मुरली या शाळेमध्ये जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर दादासाहेब पी एम पाटील साहेब, प्रमुख पाहुणे सचिन पाटील सर, तालुका शिक्षण विस्तार अधिकारी, कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय प्रवीण भाऊ वाघ, प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, श्री परदेशी सर, संघर्ष ग्रुपचे संचालक अध्यक्ष संजय सर व इतर सर्व आदरणीय स्टेज विद्यार्थी बालमित्रांनो, आपण आज बघत आहोत आपला भारत देश हा झपाट्याने वाढत आहे, प्रगतीपथावर आहे आणि प्रगतीपथावर असल्यामुळे प्रत्येकाचं तिथं एक भाग आहे. जसं आता आपण ज्या कार्यक्रमाचं आयोजित केलेलं आहे एका वाहन चालक वाहनाविषयी, अपघाताविषयी, आता लहान मुलं जे आहे शाळेत शिकतात, खेड्यापाड्यातून येतात, काही बऱ्याचशा गावातून येतात, महत्त्वाचे रस्ते ओलांडून येतात, कोणी पायी येतं, कोणी सायकलीवर येतं, कोणी अजून चारचाकी वाहनातून येत असेल. तर जीवनामध्ये हे एक समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. अपघातापासून आपण कसं सुरक्षित राहू शकतो, अपघात का घडतात हे जाणून घेणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, अपघाताचे काही नियम असतात. एक सांकेतिक चिन्ह असतं मित्रांनो. बघा, एखाद्या रोडवर आपण जातो आणि रोडवर जात असताना एक सांकेतिक बोर्ड लागला असतो, त्या बोर्डावर एक गुणाकाराची फुले असते. म्हणजे काय, त्याचा अर्थ काय होतो कोण सांगू शकतं? विद्यार्थ्यांमध्ये सांगू शकता का कोणी? जर आपल्याला रोड ओलांडून पलीकडे जायचं आहे तर तिथे एक निर्बंध घातलेला असतो, काय? गुणाकाराची फुल. म्हणजे जाताना काय करायचं, आपण थांबायचं, इकडचं आणि तिकडचं वाहन येणारं बघायचं आणि नंतरच रस्ता ओलांडायचा असतो. बरोबर समजलं का? तसं आता हे चालक, आता जोही चालक असेल तो टू व्हीलरचा असो, फोर व्हीलरचा असो, अदरवाईज कोणत्याही वाहनाचा असो, आता त्या चालकाने काय केलं पाहिजे? अपघात कसा घडतो कोण सांगू शकतो? अपघात का घडतो मुलांपैकी सांगू शकतो कोणी? अपघात हा अपघात असतो मित्रांनो, बालमित्रांनो, अपघात हा अपघात असतो. अपघात हा एकाच्या चुकीमुळे घडला असं सांगता येत नाही, दोघांच्या चुकीमुळे घडू शकतो.
आता दोघांच्या चुकीमुळे अपघात कसं घडल आणि एकाच्या चुकीमुळे कसा घडल? दोघांच्या चुकीमुळे असं घडल की जो चालला आहे त्याच्या साईडने साईडने चालताना त्याने स्पीडचं नियंत्रण न ठेवणे आणि समोरून जो येतोय तो जो आपल्या वाहनाला जर भिडला तर त्याने नियमाचं पालन न करणे, म्हणजे काय, वाहन चालवताना लक्ष न देणे. तुम्हाला जर समजा लेफ्ट साईडला जायचं असेल तर ते इंडी मार्क काय असतो गाडीला, आपल्याला जर जायचं असेल तर पहिले इशारा करावा लागतो की नाही? आपल्याला डाव्या हाताला जर जायचं असेल तर त्यावेळेला डाव्या हाताला गेलं पाहिजे. म्हणजे वाहनाचे जे नियम आहे, वाहन चालवताना जे आर टी ओ साहेबांनी आपल्याला नियम सांगितलेले आहे, प्रत्येकाला लायसन तो पण भेटत नाही. लायसन केव्हा भेटतं आपल्याला? जेव्हा आपले अठरा वर्ष किंवा एकवीस वर्ष परिपूर्ण असेल. आधी काय करतात ते लर्निंग देतात, नंतर हेवी लायसन देतात, बरोबर की नाही? लर्निंग का देतात? ते शिकव लायसन असतं, तुम्हाला थोडेसे नियम सांगतात, त्या नियमाचं आपण पालन करायचं असतं. वाहन चालवताना कसं चाललं पाहिजे हे समजलं पाहिजे. आता अपघात घडणं, अपघात जर एखाद्या ठिकाणी जर झाला तर त्या ठिकाणी मित्रांनो आता असं आहे की अपघाताच्या ठिकाणी लोक कोणी धावून येत नाही, जे धावून येतात ते मदत करत नाही. जेव्हा बिचारा अपघातग्रस्त व्यक्ती असतो तो तडफडत असतो, त्याला बचावाची गरज असते, मदतीची गरज असते, त्याला कोणी मदत करत नाही, लोक घाबरतात. यानंतर असा अपघात जर घडला तर घाबरायचं नाही. का घाबरायचं नाही? त्या बिचाराला उचलून दवाखान्यामध्ये नेणे हे आपलं पहिलं आद्य कर्तव्य आहे. कोणी असो, कुठलाही व्यक्ती कोणी असो, त्यांनी त्याला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवलंच पाहिजे. पहिला वाटत होतं बुवा आता याला उचला, आपण घेऊन जा, पोलीस येतील, आपल्याला विचारतील कसा अपघात घडला, तू काय बघितलं, काय करत होता, बरोबर. पोलीस विचारणार, पोलिसांनी विचारलं तर काही फरक पडत नाही, कारण पोलीस त्या जागेवर नसतो. अपघात झाला त्या ठिकाणी असतो का पोलीस? नाही. आता तुम्ही मित्रांनो दिलगिरी पहिली एक व्यक्त करतो काय आपल्या कार्यक्रमाला मला याला उशीर झाला त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण एक डेड बॉडी आली होती, त्याचं पी एम करणं आम्हाला गरजेचं होतं. ते पी एम करून डेड बॉडी ताब्यात दिल्यानंतर मग इकडे आलो, त्याच्यामुळे उशीर झाला, दिलगिरी व्यक्त करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे का त्या अपघातग्रस्त व्यक्तीला मदत मिळणं काळाची गरज आहे. बघा तुम्ही आता एक नवीन जी आर येईल, माननीय गडकरी साहेबांनी आता सांगितलेलं आहे का जो आता अपघातात मदत करल त्याला योग्य ते साहेब काहीतरी म्हणजे जी आर नंतर त्याला बक्षीस म्हणा, प्रोत्साहनपत्र म्हणा, काहीतरी एक मिळेल त्याला. आणि असे जर प्रोत्साहनपत्र तुम्हाला जर दहा वीस प्राप्त झाले ना अपघात घटनास्थळी जर तुम्ही मदत केली तर तुमचं कुठेतरी चांगल्या प्रकारे एक सत्कार होईल, तुमचं कुठेतरी नाव निघेल. तो जी आर येईलच काही दिवसामध्ये येणारच आहे, तर तो आल्यानंतर तो एक फायद्यात राहील. आणि अपघात झाल्यानंतर त्याला ब्लडची आवश्यकता पडते. बघा तुम्ही कुठेही जरी गेले एखादा अपघात जर झाला त्याचं ब्लड सांडतं, बरोबर की नाही? आता त्यावेळेला त्याला ब्लड भेटत नाही आणि ती व्यक्ती जर लवकर सुरक्षित ताबडतोब जर गेली तर तिला कदाचित ब्लडची गरज पण पडणार नाही. त्यासाठी आपण जर सर्वांनी हा विचार केला का त्या अपघातामध्ये मदत करणं आणि केलीच पाहिजे. आता मुलांना तुम्हाला हे समजलं का रोड ओलांडताना कसं, बरोबर? आता गाडी चालवताना गाडी जर तुम्हाला चालवायची असेल टू व्हीलर, तर कशी गाडी चालवणार तुम्ही? आता तुम्हाला चालवायचा अजून अधिकारच नाही. जर समजा एखादे मुलं आहेत, आता आई वडील काय सांगतात, जा रे बाबा असं असं आहे, हे अमकं अमकं किराणा दुकानातून त्या अमक्या गावातून घेऊन ये, बरोबर? मग मुलं काय विचार करतात, गाडी आपल्याला भेटली चालवायला, सुसाट वेगात सुटतात. सुसाट वेगात गेल्यामुळं काय होतं आपल्याला माहिती नसतं, लेफ्टला जायचं तर इंडिकेटर दिला पाहिजे नाही दिला पाहिजे, किती स्पीडने आलं पाहिजे, कुठं काय आहे हे आपल्याला.